राजकारण इतकं विचित्र असतं, राजकारण हे डोक्याच्या बाहेरच असतं. प्रत्येक राजकीय नेत्यांची चाल ही संशयास्पद असते. प्रत्येक वेळी राजकीय मंडळी किंवा राजकीय पक्ष आपली आपली जी व्यूहरचना रचतो त्याच्यामध्ये तो स्वतःचा फायदा बघतो, पण सर्व सर्व समोरच्याच बरोबर नुकसान करण्याचं त्याचा जो डावपेच असतो तो त्याच्या वागण्यामधून कुणालाही नुकसान होणार नाही, धोका होणार नाही याची पुरेपूर काळजी घेतो. त्याला म्हणतात अस्सल राजकारणी. राज ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेंनी एकोणीस वर्ष लांब होते, तोंड बघत नव्हते, प्रचंड टीका करत होते. एक मोदी समर्थक होता तर दुसरा महाविकास आघाडी समर्थक, एक मोदी विरोधक होता तर एक वेळोवेळी भूमिका बदलत होता. पण या सगळ्या गोंधळामध्ये दोन ठाकरे ज्यावेळेस एकत्र आले, एका माणसाची महाराष्ट्रातल्या जो ठाकरेंच्या नावावर जगतोय, राजकारण करतोय किंवा त्याच्याच जीवावर दुकान सुरू आहे, त्या माणसाची गोची झालेली आहे, शिंदे साहेबांची गोची झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये हे राजकारण किती प्रमाणात आता उफाळून येणार आहे हे तुम्ही पाहाल. पण प्रत्येक त्यांचा आमदार म्हणेल मी निवडून आलेलो आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपलं खातं उघडेल न उघडेल, लोक विश्वास ठेवतील न ठेवतील, आम्ही मात्र सेफ झोन मध्ये आहोत, आम्ही पाच वर्ष आमदार म्हणून काम करू. पण ज्या माणसाला प्रत्येक निवडणुका जिंकायच्यात, राजकीय पक्ष म्हणल्यानंतर आणि निवडणुका त्याच्यात म्हटल्यानंतर तो एक राजकीय उत्सव असतो, त्याच्यामध्ये अपयशाचं पारड जर यांच्या पदरी आलं तर हे फार भयानक होईल, तेही सत्ताधारी असताना. तुम्हाला लक्षात आलं असेल मला काय बोलायचंय, माझ्या मनात काय आहे, महाराष्ट्राच्या मनात काय आहे, महाराष्ट्रातल्या मनातल्या प्रश्नांच्या चर्चेवर मित्रांनो हा संतोष शिंदे आपल्या समोर आलेला आहे. सर्वांनाच या सामाजिक विचारपीठावर स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण विचारांचं वादळ, बुद्धीचं चातुर्य आणि आपलं कसब हे इतकं सबळ बनवायचं, प्रबळ बनवायचं की आपला शेतकऱ्याचा असूड योग्य जागी लागला पाहिजे, तोही वैचारिक दृष्ट्या. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातल्या. लोकसभेमध्ये पास झालेले विरोधक विधानसभेला मात्र नापास झाले. लोकसभेला यश मिळालं पण महाराष्ट्रापुरतं, दिल्लीमध्ये सत्ता त्यांना उपभोगता आली नाही किंवा मिळाली नाही, ती संधीच मिळू दिली गेली नाही. राज्यात संधी होती परंतु ह्या पक्षांमध्ये एकी नव्हती, एकमेकांना सन्मान देण्याची त्यांच्यात इच्छा नव्हती आणि जे सहयोगी पक्ष संघटना आहेत, जे ताकदीनं फॉलोअर्स म्हणून काम करतात, त्यांना त्यांनी विश्वासात घेतलं नाही, किंमत दिली नाही. नुकसान विधानसभेला ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंचं झालं, शरद पवारांचं झालं किंवा काँग्रेसचं झालं, अर्थात महाविकास आघाडीचं झालं, त्या दुःखातून, त्या जबर झटक्यातून ते वर मान करून बघायला तयार नाहीत. विरोधी पक्ष हतबल झालाय. मुळात विधान परिषदेला कसा तरी विरोधी पक्ष नेता आहे, इकडं विधानसभेमध्ये मात्र विधान परिषदेला आहे पण विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेता करतच नाही. तुम्हाला आठवत असेल दोन हजार चौदाला मोदींचं इतकं भयानक बहुमत होतं, विरोधी पक्षाची दानादान उडली, त्यावेळेस सुद्धा लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेता नव्हता. वाईट गोष्ट होती, राज्यसभेच्या विरोधी पक्ष नेत्याला रान हाकून घेऊन जावं लागत होतं. तीच परिस्थिती आज महाराष्ट्राची करून ठेवली. सत्ताधारी आहेत, मुळात जरी विरोधात असले, तुम्ही त्या घटनात्मक पदावर जरी नसले तरी सक्षम विरोधी पक्ष म्हणून तुम्ही भांडायला पाहिजे, तुमच्यात हिंमत नाही. तोपर्यंत आली स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक जी गेली साडेतीन चार वर्ष ही प्रलंबित आहे, झाल्याच नाहीत निवडणुका. सगळे गुडघ्याचं बाशिंग बांधून तयार होते, गुडघ्याचं कधी घोट्यावर गेलं कळालंच नाही. आता परत चिन्ह दिसतायत विधान सभा निवडणुका झाल्यानंतर या स्थानिक स्वराज्य संस्थेचे, आणि साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये, कोणी म्हणतं दिवाळीच्या अगोदर होईल, कोणी म्हणतं दिवाळी नंतर निवडणुका होतील. महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतील. महानगरपालिका तर ताब्यात घेण्यासाठी खास करून मुंबई महानगरपालिका सगळे टपून बसले, सगळे सत्ताधारी हे मतदार राजाला, मग ते हिंदी भाषिक असतील, महिला असतील किंवा उद्योगाशी व्यापाराशी संबंधित असतील, सगळे ऍक्शन मोडवर आले. गल्ली बोळात आता आर एस एसच्या शाखा सुरू झाल्या, भाजपचे कार्यकर्ते फिरायला लागले, सगळीकडे वळवळ सुरू झाली. प्रत्येक माणूस बांधण्याचं त्यांचं स्वप्न आहे आणि त्यांचं बांधणी आणि ज्या पद्धतीची स्ट्रॅटर्जी आहे हे विरोधकांमध्ये आता तेवढा दम राहिलेला नाही. मुंबई ठाकरेंच्या ताब्यातून, उद्धव ठाकरेंच्या ताब्यातून पंचवीस वर्षाचा इतिहास पुसण्यासाठी दिल्लीपासून मुंबईपर्यंतचे सगळे नेते कामाला लागले. महाराष्ट्राच्या गल्ली बोळात त्याची तयारी सुरू झाली. तुम्ही निवडणुका येऊ द्या, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला भाजपचा कार्यकर्ता फक्त एक महानगरपालिका जिंकण्यासाठी कुठं असेल तर तो मुंबईत प्रचारामध्ये असेल. आणि ही अशा पद्धतीची त्यांची व्यूहरचना सुरू असताना आणि भाजप सोबत एका बाजूला एकनाथ शिंदे ह्या कडेवर, ajit pawar ह्या कडेवर घेऊन देवाभाऊ निघालेत, परंतु कदाचित अजितदादा पाय झटकायला सुरू आहे ते कमरेवर बसण्यासाठी किंवा स्थानिक स्वराज्य संस्था ही एकत्र महायुती म्हणून लढण्यासाठी ते इच्छुक नाही. राहिलं भाजप आणि शिंदे साहेब, शिंदे साहेबांचं सगळं राजकारण मी बाळासाहेब ठाकरेंचा कार्यकर्ता म्हणूनच चाललेलं आहे. पण बाळासाहेब ठाकरेंना जर दोन ठाकरेंनी बांधून ठेवलं म्हणा, सोबत घेतलं म्हणा, त्यांच्या नावावर जर हे दोघं भाऊ बाहेर पडले तर शिंदेचं काय, भाजपचं सुद्धा चालणार नाही. कारण त्याच बाळासाहेब ठाकरेंचा हात धरून, हाताचं बोट धरून भाजप महाराष्ट्रात जन्माला आली, मोठी तर नंतर झालीच झाली. तीच भाजप shiv sena फोडण्याचं षडयंत्र केलं, shiv sena संपवण्याचं षडयंत्र चालूच आहे आणि उद्धव ठाकरेंना खिळखिळ करण्याचं स्वप्न त्यांचं आहे. राज ठाकरेंना भाजपवाल्यांनी बरोबर ताब्यात घेतलं होतं, बरोबर त्यांना त्यांच्या मुठीत बांधण्याचं काम केलं होतं, परंतु चिटकून बसतील, अडकून राहतील ते राज ठाकरे कसले. शेवटी ठाकरे नावाचा ब्रँड, ठाकरे नावाच्या शब्दशैलीवर ज्या पद्धतीनं काम करतोय ती गोष्ट खरी आहे. प्रबोधनकार ठाकरे मराठी भाषेचे आणि मराठी माणसेचे एक समर्थक होते, महाराष्ट्राचे एक त्या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतले फार अग्रणी सेनानी होते आणि बाळासाहेब ठाकरेंनी तर मराठी माणसासाठी संघर्ष केला. त्याच पावलावर पाऊल ठेवून हिंदी सक्तीची ह्या एका कागदी जी आर मुळे एकोणीस वर्षाला प्रमाण मानून जवळ न येणारे तोंड न बघणारे आज एकत्र आले. याच एका गोष्टीमुळं ज्या बाळासाहेब ठाकरेंचं नाव वापरून उद्धव ठाकरे त्यांचाच पक्ष काम करतोय, परंतु शिंदे साहेब शिवसेनेतून बाहेर पडून चिन्ह आणि म्हणजे चिन्ह आणि धनुष्यबाण आणि shiv sena आणि शिवसैनिक हे सगळे घेऊन ते बाहेर पडले. मुद्दा असा आहे, ते माझाच पक्ष म्हणतात बाळासाहेबांचा. आज दोन ठाकरे एकत्र आल्यानंतर महाराष्ट्रातला मराठी माणूस काय, मुंबईतला झाडून कुठलाही बहुभाषिक सुद्धा असू द्या, तो ठाकरेंच्याच पाठीशी राहणार. तिथं शिंदे साहेबांची गोची झाली. कारण भाजपमध्ये चमत्कार पाहिजे तरच नमस्कार होतो. त्यांनी लाडकी बहिणीचा चमत्कार दाखवला म्हणून लोकांनी मताचा नमस्कार केला. आता जर ठाकरेंनी परत जादू केली तर अठ्ठावीस टक्क्याचे ते अठ्ठावन्न टक्के सुद्धा करू शकतात, मतदार वाढवू शकतात आणि दोन ठाकरे एकत्र आले तर सत्ता सुद्धा मुंबईची राखू शकतात. पण याच्यामध्ये शिंदे साहेबांचं जे नुकसान होईल, कोण मतदान करणार आहे? जे स्वार्थी लोक त्यांच्या सोबत गेलेत, काही नगरसेवक असतील, आमदार, खासदार जे कोणी असतील तेवढेच. ह्या सगळ्यांच्या मागे सुद्धा ईडीचं भूत मागे लागलं होतं, म्हणून त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडला आणि तिकडे गेले. याच्या व्यतिरिक्त काहीच झालेलं नाही. पण दोन भाऊ एकत्र आल्यामुळं गोची शिंदे साहेबांची झाली. आपल्याला बघायचंय उद्या निवडणुका आल्या, लोकांनी प्रचार यंत्रणा सगळी पाहिली, हे जर दोघं एकत्र आले तर महाराष्ट्रात खास करून मुंबईमध्ये काय चमत्कार घडेल. आणि महाराष्ट्राने ठरवायचंय, खास करून मुंबईतल्या लोकांनी, की मुंबई महाराष्ट्रासोबत ठेवायचे म्हणजे भाजपला निवडून द्यायचंय, का मुंबई महाराष्ट्राला चिटकून ठेवायचे म्हणजे संयुक्त महाराष्ट्र ठेवायचा आहे. मग मराठी भाषिक नेत्यांना, प्रादेशिक पक्षांना तिथं सत्ता परत द्यायचे, हे ठरवायचंय लोकांनी. पण अवघड होणार आहे सत्ताधाऱ्यांचं. मी जे म्हणतोय ती खरं आहे की खोटं आहे, त्यासाठी सगळ्यांनी पेटून उठावं लागेल, एकत्र यावं लागेल आणि लढावं लागेल. बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी गार झाल्यानंतर कामाची नसते. कार्यकर्ता थकला तर लढण्याला सुद्धा अर्थ राहत नाही. त्याच्यात जर उमेद असेल प्रत्येक गोष्ट जिंकू शकतो. कदाचित तीच ऊर्जा आता सध्याच्या या दोघांच्या एकत्र येण्यामुळं झालेली असावी आणि इकडं शिंदे साहेबांची गोची झालेली ही जगजाहीर झालेलं आहे. परिवर्तन होईल, पण ते लोक ठरवतील तसं. बाकी जनता सुज्ञ आहे. जय शिवराय.